आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
राज्यभरामध्ये गणेश विसर्जन मिरवणूक मंगळवारी शांततेमध्ये आणि उत्साहात झाली आहे. भक्तिपूर्ण वातावरणामध्ये गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हा जयघोष करत गणपती बाप्पाला निरोप देण्यात आलाय. अनेक ठिकाणी मिरवणुकीमध्ये राजकीय नेते आणि पदाधिकारी सहभागी झाले होते. आमदार आणि मंत्र्यांनी देखील ठेका धरत गणेश भक्तांचा उत्साह वाढवलाय. त्यामुळे एका उत्साही कार्यकर्त्यामुळे जळगावचे आमदार सुरेश भोळे खांद्यावरून पडले. दैव चांगले होते, त्यामुळे त्यांना काहीही दुखापत झाली नाही. जळगाव शहरामध्ये मंगळवारी गणेश विसर्जन मिरवणूक उत्साहात झाली. कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी मंत्री गिरीश महाजन, आमदार सुरेश भोळे मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी गिरीश महाजन यांनी ठेका धरला. कार्यकर्त्यांबरोबर ते नाचू लागले. त्यामुळे एका उत्साही कार्यकर्त्यानं ठेका न धरलेल्या आमदार सुरेश भोळे यांना खांद्यावर उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या कार्यकर्त्याला तोल सांभाळता आला नाही. यामुळे आमदार सुरेश भोळे त्याच्या खांद्यावरून खाली पडले. यावेळी गिरीश महाजन आणि इतर कार्यकर्त्यांनी धाव घेतली, परंतु सुदैवानं आमदार भोळे यांना काहीच दुखापत झाली नाहीये. या घटनेचा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. बघूयात नेमकं काय घडलंय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, जळगाव.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.